आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे थांबते? पर्याय आहेत ए पेरू, बी किवी, सी आवळा, डी कलिंगड. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आवळा. पुढचा प्रश्न आहे, मुळा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए पित्त, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी डायबिटीज. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी मुतखडा. पुढचा प्रश्न आहे, जेवताना पाणी पिल्यास कोणता आजार होतो? पर्याय आहेत ए कफ, बी हार्ट अटॅक, सी मुतखडा, डी खोकला. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कफ. पुढचा प्रश्न आहे, जास्त प्रमाणात टोमॅटो खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी कावीळ, सी मुतखडा, डी खोकला. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी खोकला. पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, लिपस्टिकमध्ये कोणत्या प्राण्याचे रक्त असते? ए हत्ती, बी डुक्कर, सी गाढव, डी उंट. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डुक्कर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.